क्रिकेटमध्ये टी ट्वेंटीचा प्रकार म्हणजे बेभरवशाचा खेळ. कधी कोणती कमकुवत टीम बाजी मारेल आणि बलाढ्य संघ फिका पडेल सांगता येत नाही. असाच काहीसा प्रकार टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या सामन्यात पाहायला मिळाला. माजी विजेत्या पाकिस्तानच्या संघाला नव्यानं क्रिकेटच्या मैदानात उतरलेल्या अमेरिकेनं धूळ चारली. अत्यंत रोमांचक झालेल्या सामन्यात अमेरिकेनं सुपर ओव्हरमध्ये बाजी मारली. पण महत्त्वाचं म्हणजे अमेरिकेला हा विजय मिळवून देत पाकिस्तानला धूळ चारली ती भारतीय वंशाच्या आणि मुळात मुंबईच्या असणाऱ्या सौरभ नेत्रावळकरनं. सुपर ओव्हरमध्ये सौरभनं अमेरिकेसाठी गोलंदाजी करताना एकोणीस धावांचा बचाव केला आणि त्याच्या संघाला विजय देखील मिळवून दिला आणि या विजयासह सौरभ अमेरिकेचा हिरो बनलाय. त्यामुळे अमेरिकेला विजय मिळवून देत पाकिस्तानचा धुव्वा उडवणारा सौरभ नेत्रावळकर नेमका कोण, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीसच्या स्पर्धेत सहा जूनला अमेरिका विरुद्ध पाकिस्तान संघात सामना झाला. यावेळी टॉस जिंकत पाकिस्ताननं आधी बॅटिंग घेत अमेरिकेला तगडं आव्हान उभं करण्याचा प्लॅन आखला, पण पाकिस्तानचा हा प्लॅन ग्राउंडवरती फेल गेला. साधी हाफ सेंचुरी सुद्धा न करता सगळेच्या सगळे फलंदाज स्वस्तात माघारी पडले. पाकिस्ताननं सात बाद एकशे एकोणसाठ धावा केल्या. अमेरिकेनं तगडी खेळी करत सामना बरोबरीला आणला. त्यामुळे सुपर ओव्हर खेळावी लागली आणि इथं अमेरिकेनं फलंदाजीसाठी आघाडी घेत अठरा धावा केल्या. बारी जेव्हा पाकिस्तानची आली तेव्हा मात्र सौरभ नेत्रावळकरनं पाकिस्तानला केवळ तेरा धावा करून दिल्या आणि अमेरिकेला पाच संघांनी ऐतिहासिक विजय मिळवून दिला. पहिल्या सामन्यात सौरभनं पाकिस्तानचा धुव्वा उडवला. आता सौरभ नेत्रावळकर विषयी सांगायचं झालं तर सौरभ हा मूळचा मुंबईचा. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याण्णव साली त्याचा जन्म झाला. मुंबईतच त्याने क्रिकेटचे धडे गिरवायला सुरुवात केली. तो मुंबईकडून वयोगटातील क्रिकेटही खेळू लागला. सौरभ हा डावखुरा मध्यगती गोलंदाज. दोन हजार आठ दोन हजार नऊचा कूच बिहार ट्रॉफी स्पर्धेत त्यानं सहा सामन्यामध्ये तीस विकेट्स घेतल्या होत्या. त्याची कामगिरी पाहता त्याची दोन हजार दहा साली न्यूझीलंडमध्ये झालेल्या एकोणीस वर्षाखालील वर्ल्ड कपसाठी भारतीय संघात निवड झाली. त्याने एकोणीस वर्षाखालील वर्ल्ड कप दोन हजार दहा स्पर्धेतही उल्लेखनीय कामगिरी केली. तो भारताचा सर्वाधिक विकेट्स घेणारा गोलंदाज होता. त्याने आठ विकेट्स घेतल्या होत्या. तो त्यावेळी के एल राहुल, हर्षल पटेल, मयंक अग्रवाल अशा भारतीय संघाकडून खेळलेल्या खेळाडूंसोबत खेळलेला. त्याच वर्ल्ड कपमध्ये पाकिस्तान संघात बाबर आझमही होता. मात्र क्रिकेटसाठी वेडा समजल्या जाणाऱ्या भारतात स्पर्धा ही कमी नाही. प्रयत्न करूनही सौरभला म्हणावी तशी संधी भारतीय संघामध्ये मिळाली नाही. तो दोन हजार तेरामध्ये मुंबईकडून एकमेव रणजी सामना खेळला, ज्यात त्यानं कर्नाटक विरुद्ध तीन विकेट्स घेतल्या. या दरम्यान त्यानं कम्प्युटर सायन्समधील पदवीचे शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर त्याने पुढील शिक्षणासाठी अमेरिका गाठली. त्याच्या लिंक्डइन प्रोफाईलनुसार दोन हजार सोळामध्ये तो कॅलिफोर्नियामधील टेक जायंट ऑरेकलमध्ये जॉईन झाला. गेल्या आठ वर्षांपासून ओरॅकलमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून तो काम करतोय. असं असलं तरी cricket मात्र त्याचं सुटलं नाही. तो वेळ मिळेल तसा cricket खेळत होता. त्याला त्याचं काम आणि cricket याचा मेळ साधायचा होता. त्याने ही तारेवरची कसरत केली आणि त्याचं फळ त्याला मिळालं. त्याला अमेरिकेच्या राष्ट्रीय संघात जागा मिळाली. अमेरिका क्रिकेटमध्ये पाय रोवण्याचा प्रयत्न करत असताना सौरभ या संघाकडून खेळू लागला. डावखुरा वे-, वेगवान गोलंदाज असलेल्या सौरभनं आतापर्यंत अठ्ठेचाळीस वनडे खेळले असून त्र्याहत्तर विकेट्स घेतल्यात, तर एकोणतीस राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी सामन्यांमध्ये एकोणतीस विकेट्स देखील घेतल्यात.
त्याने दोन हजार नऊ ते दोन हजार एकवीस दरम्यान सत्तावीस आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये अमेरिका संघाचे कर्णधारपदही सांभाळले. या दरम्यान त्यानं अकरा विजय आणि पंधरा पराभव देखील स्वीकारले. अशा या सौरभ नेत्रावळकरनं आपल्या देशाचं नाव आणि मुंबईचं नाव अमेरिकेत देखील गाजवले. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला देखील कमेंट करून जरूर कळवा आणि क्रिकेटविषयी अशाच माहितीसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.